प्रचाराचा तोफा तर ह्या धडाडलेल्या आहे आणि प्रचंड ताकदीने आणि मेहनतीने सर्व जनता, सर्व लोक, माझे मित्रमंडळी, पदाधिकारी असो, इथली जनता असो, प्रचंड ताकदीने माझ्या पाठीशी आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेऊनच मी हा पूर्ण प्रचाराचा तोफा आणि प्रचाराची नारळ फोडलेला आहे आणि प्रचार हा आमचा निरंतर सुरू आहे. भरपूर अंदरुनी शक्ती नक्कीच तुम्ही जे म्हणताय ते पाठीशी आहे, तर त्याचा जो उलगडा आहे आणि त्याचं जे उत्तर आहे आपल्याला 23 तारखेनंतर मिळणार आहे. निलंबनाचं असं होतं की तो प्रोटोकॉल होता, काही कंप्लेंट झाल्या होत्या, पण भाजपचे असो, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असो, प्रहार म्हणजे प्रहार पक्षाचे असो आणि विविध सामाजिक संघटना असो, या अदृश्य शक्ती जे म्हणतो आपण सोबत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद मला हे लाभत आहे. जे विकास कामांबद्दल आपण बोलतो आणि बोलल्या जातं, तर भंडारा पवनी विधानसभेच्या जनतेला माहिती आहे की किती विकास कामं झालेले आहे. लोकांचा आता प्रश्न आलेला आहे. विद्यमान आमदार म्हणतात की आम्ही 3000 कोटी आणले, 4000 कोटी आणले, तर सर्व जनतेचा हाच प्रश्न आहे की 3000 कोटी गेले कुठे? हा उत्तर काही मिळत नाही आहे. नॉट एकही सिंगल प्रोजेक्ट हा आपल्या भंडारा पवनी विधानसभेला कंप्लीट झालेला नाही, हे सर्व जनतेला माहिती आहे. म्हणून किती विकास कामं झाले, काय झालं, हे सर्व जनता येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर हे नक्कीच देणार आहे.
नरेंद्र भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. 3000 कोटी, अरे 3000 कोटी. नरेंद्र भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.